नमस्कार, मी जान्हवी सावंत जय महाराष्ट्रच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. प्रेक्षकांमध्ये ओटीटीची क्रेज दिवसेंदिवस वाढतेय. अनेकांना चित्रपटगृहात बसून चित्रपट पाहण्याचा आनंद घेता येत नाही, त्यामुळे ते घरीच ओटीटीवर जगभरातील चित्रपट, वेब सिरीज आणि शो बघणं पसंत करतात. अनेक जण ओटीटी प्लॅटफॉर्मवर दर आठवड्याला प्रदर्शित होणाऱ्या नवीन वेब सिरीज आणि चित्रपटांची आतुरतेने वाट पाहत असतात. दर आठवड्याला ओटीटीवर कोरियन, इंग्रजी, हिंदी, दाक्षिणात्य चित्रपट प्रदर्शित होत असतात. कोणते नवीन चित्रपट आणि वेब सिरीज कुठे आणि कधी प्रदर्शित होणार आहेत ते जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात या आठवड्यात काय आहे नवीन. बॉक्स ऑफिसवर यश मिळवल्यानंतर विशाल स्टारर ऍक्शन पॅक्ड चित्रपट रथनम या आठवड्यामध्ये ओटीटीवर प्रदर्शित होतोय. हरी यांनी लिहिलेल्या आणि दिग्दर्शित केलेल्या या तमिळ भाषेतील चित्रपटामध्ये प्रिया भवानी शंकर, गौतम मेनन, योगी बाबू आणि मुरली शर्मा यांच्या प्रमुख भूमिका आहेत. वेल्लोरमधील एका आमदारासाठी गुंड म्हणून काम करणाऱ्या विशालच्या शीर्षकाच्या पात्राभोवती ही कथा केंद्रित आहे. त्याच्या आयुष्याला अनपेक्षित वळण येते जेव्हा तो चुकून मल्लिका नावाच्या मुलीला भेटतो, जी त्याच्या दिवंगत आईसारखी दिसते. रथनमचे नवीन मिशन मल्लिकाला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या रॉडीज पासून वाचवणे आहे. पण असं का हे जाणून घेण्यासाठी नक्की पहा रथनम. क्रू हा कॉमेडी चित्रपट आहे. याचं दिग्दर्शन राजेश ए कृष्णन यांनी केलंय. या चित्रपटामध्ये तब्बू, करीना कपूर खान, स्वातंत्र्यवीर सावरकर मध्ये रणदीप हुडा मुख्य भूमिकेत आहे. या चित्रपटातून त्याने दिग्दर्शनामध्ये देखील पदार्पण केलंय. स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपट हा वीर सावरकर यांच्या जीवनावर आधारित आहे. वीस कोटींच्या बजेटमध्ये बनलेला हा चित्रपट बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यामध्ये अंकिता लोखंडे, अमित सियालसह अनेक कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. हा चित्रपट अठ्ठावीस ला अठ्ठावीस मे रोजी झी फाईव्ह वर पाहता येणार आहे. Action adventure drama film Dune भाग दोन या आठवड्यामध्ये ओटीटीवर रिलीज झालाय. हा दोन हजार एकवीसच्या सहा वेळा अकादमी पुरस्कार विजेता चित्रपट ड्यूनचा सिक्वल आहे, जो फ्रँक हर्बर्टच्या त्याच नावाच्या प्रशंसित बेस्ट सेलर चित्रपटाचं रूपांतर आहे. ताज्या आवृत्तीमध्ये हाऊस हर्कोननने हाऊस एट्रेड्सच्या विध्वंसानंतर पॉल एट्रेड एट्रेड्स, ज्यांनी त्याच्या कुटुंबाची हत्या केली, त्यांच्या विरुद्ध बदला घेण्याचा प्रयत्न केला. हाऊस हर्कोनेन विरुद्धच्या त्याच्या युद्धात तो चानी आणि अराकिसच्या वाळवंटातील इतर फ्रेमेन लोकांसोबत काम करतो. पॉल एट्रेड्स अचूक बदला घेण्यास आणि सिंहासन परत जिंकण्यास सक्षम असेल का हे पाहण्यासाठी नक्की पहा ड्यून टू.
या आठवड्यात नवीन ओटीटी प्रकाशनाच्या यादीमध्ये ॲनिमेटेड मालिका जुरॅसिक वर्ल्ड केऑस थिअरी समाविष्ट आहे, जी दोन हजार वीसच्या जुरॅसिक वर्ल्ड कॅम्प क्रेटासियसच्या सिक्वेल आहे. ब्रुक या आठवड्यामध्ये ओटीटीवर रिलीज होणारी आणखी एक मनोरंजक माहितीपट म्हणजे टफेस्ट फोर्स ऑन अर्थ. नावाप्रमाणेच ही मालिका ग्रहांवरील सर्वात कठीण सैन्य दलाच्या विशेष the beach boys हा दिग्गज रॉक बँड बद्दलचा आगामी चरित्रात्मक संगीतमय माहितीपट आहे. हा चित्रपट केवळ अमेरिकन बँडचा संस्मरणीय प्रवासच शेअर करत नाही, तर त्याच्या सदस्यांच्या Brian Wilson, Mike Love, Al Jardine, David Marks आणि ब्रूस जॉन्स्टन यांच्या वैयक्तिक कथा देखील शेअर करतो. बँडने विनम्र पार्श्वभूमीसह त्याचा संगीत प्रवास सुरू केलाय आणि अखेरीस शंभर दशलक्षाहून अधिक रेकॉर्ड विकून पॉप संगीतामध्ये आंतरराष्ट्रीय खळबळ माजली. प्रेक्षकांना काही दुर्मिळ फुटेज आणि रॉक बँड सदस्यांच्या मुलाखती बघायला मिळतात, ज्यांना कॅलिफोर्निया साऊंड या आयकॉनिक निर्मितीचे श्रेय दिले जाते. या चित्रपटामध्ये जेनेल मोना आणि लिन्से बकिंगहॅम सारख्या इतर लोकप्रिय संगीतकारांच्या मुलाखती देखील आहेत. तर हे होते काही आलेले सिनेमे आणि वेब सिरीज. आता पाहूया कलाकारांच्या आयुष्यातील रंगतदार किस्से टाइमपासच्या माध्यमातून. अभिनेत्री ऐश्वर्या राय बच्चनची आई वृंदा राय यांचा आताच वाढदिवस झाला. आईच्या वाढदिवसानिमित्त ऐश्वर्याने काही खास फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये वृंदा यांच्या वाढदिवसांचं सेलिब्रेशन पाहायला मिळत आहे. मध्यरात्री ऐश्वर्याने आईचा वाढदिवस साजरा केला. यावेळी तिच्याबरोबर तिची लेक आराध्याही होती. ऐश्वर्याने इंस्टाग्रामवर फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये ऐश्वर्या, तिची आई वृंदा आणि लेक आराध्या दिसत आहेत. दुसऱ्या फोटोमध्ये तिच्या कुटुंबातील इतर सदस्य आहेत. या फोटोमध्ये एक नव्हे तर चार केक दिसत आहेत. ऐश्वर्याने तिच्या दिवंगत वडिलांचा फोटो हातात पकडून पोज दिली आहेत आणि फोटो काढले आहेत. एका फोटोमध्ये तिच्या वडिलांची फोटो फ्रेम टेबलवर असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Love you birthday girl dearest mommy असं कॅप्शन देत ऐश्वर्याने हे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक असणारी स्पृहा जोशी सध्या कलर्स मराठी वाहिनीवरील सुख कळले मालिकेमध्ये पाहायला मिळते. अलीकडे सुरू झालेल्या स्पृहाच्या या नव्या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. या मालिकेमध्ये स्पृहाने मिथिलाची भूमिका साकारली आहे, जी प्रेक्षकांना अल्पावधीतच पसंतीस पडली आहे. अशातच आज स्पृहाचा शक्तिमान चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटामध्ये स्पृहा अभिनेता आदिनाथ कोठारे बरोबर झळकली आहे. गेल्या काही दिवसांपासून या चित्रपटाचं प्रमोशन करताना दोघे एकत्र दिसत आहेत. सध्या स्पृहाच्या एका व्हिडिओने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. या व्हिडिओमध्ये तिने बाबांसाठी लिहिलेली सुंदर कविता सादर केली आहे. शक्तिमान चित्रपटाच्या निमित्ताने स्पृहा जोशी आणि आदिनाथ कोठारेने नुकतीच रा- एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीच्या वेळी स्पृहाने बाबांसाठी लिहिलेली सुंदर कविता सादर केली, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. लापता लेडीज मधील मंजू माई असो किंवा मडगाव एक्सप्रेस चित्रपटातील कंचन, कॉमेडी अभिनेत्री छाया कदम यांच्या प्रत्येक भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलंय. याशिवाय त्यांचे एक नव्हे तर दोन चित्रपट यंदा कान्समध्ये झळकणार आहेत. यातील All We Imagine as Light या चित्रपटाचं स्क्रीनिंग नुकतंच कान्स सोहळ्यामध्ये पार पडलं. या भारतीय चित्रपटाला कान्समध्ये भरभरून प्रेम मिळालं. या चित्रपटाला उपस्थित मान्यवर आणि प्रेक्षकांकडून स्टँडिंग ओवेशन देण्यात आलं. मराठमोळ्या अभिनेत्री छाया कदम यांनी या चित्रपटामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्या कान्स सोहळ्यामुळे चांगल्याच चर्चेत आहेत. पायल कपाडिया दिग्दर्शित All We Imagine as Light या सिनेमामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. या चित्रपटाचा प्रीमियर कान्स सोहळ्यामध्ये करण्यात आला. यासाठी छाया कदम या खास परदेशामध्ये रवाना झाल्यात. बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानी जितकी तिच्या कामामुळे चर्चेत असते तितकीच तिची मोठी बहीण खुशबू पटानी चर्चेत असते. खुशबू ही माजी भारतीय सैन्य अधिकारी असली तरी सोशल मीडियावर ती खूप सक्रिय असते. नेहमी फोटो व्हिडिओ शेअर करत असते. कधी बॉक्सिंगचे तर कधी योग व्हिडिओ शेअर करत असते. खुशबूचे डान्स व्हिडिओ खूप व्हायरल होत असतात. काही दिवसांपूर्वी ती एका पंजाबी गाण्यावर जबरदस्त डान्स करताना दिसली होती, पण तिला डान्स करताना घातलेल्या कपड्यांवरून ट्रोल करण्यात आलं होतं. सध्या दिशाच्या बहिणीचा आणखी एक डान्स व्हिडिओ खूपच व्हायरल झालाय. खुशबू पटानीने हा व्हिडिओ तिच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये खुशबू धगधग गर्ल माधुरी दीक्षितच्या आजा नचले गाण्यावर जबरदस्त डान्स करताना दिसतेय. खुशबूचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. विशेष म्हणजे तिचा हा डान्स व्हिडिओ तिच्या आईने शूट केलाय असं तिने कॅप्शनमध्ये लिहिलंय. खुशबूच्या या व्हिडिओवर प्रतिक्रियांचा पाऊस पडलाय. अभिनेत्री जान्हवी कपूर आणि राजकुमार राव यांचा मिस्टर अँड मिसेस माही हा चित्रपट एकतीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. जान्हवी आणि राजकुमार दोघेही सध्या या चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये व्यग्र आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने दिलेल्या मुलाखतीमध्ये जान्हवीला जोडीदाराचा फोन चेक करण्याबाबत एक प्रश्न विचारण्यात आला, त्यावर तिने उत्तर दिलंय. जान्हवी आता शिखरबद्दल विचारलेल्या प्रश्नांची मोकळेपणानं उत्तरं देत असते. एका मुलाखतीमध्ये जान्हवीला विचारण्यात आलं की तिच्या बॉयफ्रेंडचा फोन ती तपासते का, त्यावर अभिनेत्रीने काय उत्तर दिलं माहितीये? गर्लफ्रेंड्सना त्यांच्या बॉयफ्रेंडचे फोन तपासण्याची परवानगी असावी का असं विचारल्यावर जान्हवी म्हणाली, मला माहितीये की हा रेड फ्लॅग आहे, पण मी त्याचा फोन तपासत असते.
अभिनेत्री श्रुती हसन आणि तिचा बॉयफ्रेंड शांतनू हजारिका यांनी ब्रेकअप केल्याचं वृत्त गेल्या महिन्यामध्ये समोर आलं होतं. चार वर्षांपासून एकत्र असलेल्या या कपलने काही कारणास्तव वेगळं होण्याचा निर्णय घेतला. श्रुती आणि शांतनू यांच्यामध्ये काही वैयक्तिक समस्या होत्या, त्यामुळे त्यांनी ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला असं देखील म्हटलं जात होतं. आता या ब्रेकअप बद्दल पहिल्यांदा श्रुतीने मौन सोडलं आहे. श्रुतीने तिच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत याबद्दल खुलासा केलाय. श्रुतीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये ती एका कारमध्ये बसलेली दिसते. श्रुतीने या व्हिडिओमध्ये सफेद रंगाची डिझायनर साडी नेसली असं दिसतंय. या व्हिडिओमध्ये श्रुतीने चाहत्यांना तिला प्रश्न विचारण्यास सांगितले. तो ट्रॅफिकमध्ये अडकली असल्याने तिने हा प्रश्न उत्तराचा उपाय चाहत्यांना सुचवला. हा व्हिडिओ शेअर करताच सगळ्यांनी पटापट श्रुतीला प्रश्न पाठवण्यास सुरुवात केली. श्रुतीला विचारण्यात आलेला पहिलाच प्रश्न म्हणजे ती सिंगल आहे की कमिटेड आहे? या प्रश्नाचं उत्तर देत ती म्हणाली, मला या प्रश्नाचं उत्तर द्यायला अजिबात आवडत नाहीये, पण मी पूर्णपणे सिंगल आहे आणि मिंगल व्हायला अजिबात तयार नाही. मी फक्त आता काम करते आहे आणि माझ्या आयुष्याचा आनंद घेते आहे. अभिनेत्री अनुष्का शर्मा नेहमीच पती विराटच्या क्रिकेटच्या सामन्यांना हजेरी लावत असते. I P एलच्या हंगामाच्या सुरुवातीला ती दिसली नाही, परंतु पतीला सपोर्ट करण्यासाठी अनुष्का लंडनहून भारतात परतली. सुरुवातीच्या काही सामन्यांमध्ये विराटचा रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघ चांगली कामगिरी करू शकला नाही, परंतु गेल्या सलग सहा सामन्यांमध्ये शानदार कामगिरी करून I P L दोन हजार चोवीसच्या प्ले ऑफमध्ये त्यांनी स्थान मिळवलंय. त्यावेळी अनुष्का स्टेडियममध्ये उपस्थित होती. या विजयानंतर अनुष्का शर्माला आनंदाश्रू अनावर झाले होते. अनुष्काचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला होता. प्लेऑफ्समध्ये पोहोचल्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला फायनलला पोहोचण्यासाठी अजून एक संधी मिळाली होती, परंतु I P एलच्या बहात्तराव्या सामन्याला म्हणजेच एलिमिनेटरमध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पराभव करून राजस्थान रॉयल्सने क्वालिफायर टू मध्ये प्रवेश केला. हा सामना अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर बुधवारी झाला. या सामन्याला देखील विराटला सपोर्ट करण्यासाठी अनुष्काने हजेरी लावली होती. या सामन्यादरम्यानच्या अनुष्काचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा अटीतटीचा सामना सुरू असताना तिच्या चेहऱ्यावर तणाव दिसत होता. बॉलिवूडचा सुपरस्टार अक्षय कुमार अनेकदा त्याच्या पत्नीची प्रशंसा करताना दिसतो. अनेक मुलाखतीमध्ये ट्विंकल खन्नाबद्दल तो भरभरून बोलला आहे. ट्विंकलने नुकतीच लंडन विद्यापीठातून पदव्युत्तर पदवी पूर्ण केली आहे. या वयातही तिचा आयुष्याबाबतचा सकारात्मक दृष्टिकोन पाहून अक्षयला अनेकदा आश्चर्य वाटतं. नुकतीच अक्षयनं जिओ सिनेमावरील धवन करेंगे या टॉक शोला मुलाखत दिली. या दरम्यान त्यानं शिखर धवनशी गप्पा मारल्या. अक्षय या मुलाखतीमध्ये पत्नी ट्विंकल बद्दल खूप कौतुकानं बोलला. या मुलाखतीमध्ये अक्षय म्हणाला, माझ्या मुलीला ट्विंकलकडून बुद्धिमत्ता मिळते. मी तर एक अशिक्षित माणूस आहे, जास्त शिकलोही नाही.
मी गाढवाच्या मजुरीसारखं काम करतो आणि ती डोकं चालवून चलाखीनं काम करते. अक्षय पुढे म्हणाला, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी राजेश खन्ना यांच्या मुलीशी लग्न केलं, पण त्याहूनही मी जास्त भाग्यवान आहे कारण ती एक चांगली पत्नी आणि चांगली आई देखील आहे. जर तुम्हाला जीवनामध्ये योग्य जोडीदार मिळाला तर तुमचं आयुष्य परिपूर्ण होतं. मी माझ्या कामामध्ये व्यग्र असायचो तेव्हा तिनं आमच्या मुलांची खूप काळजी घेतली आहे. माझी पत्नी आजही तिच्या जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहते याचं खरंच मला आश्चर्य वाटतं. ती पन्नास वर्षाची आहे आणि अजूनही ती शिकायला जाते. तिनं पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलंय आणि आता ती पीएचडी करतेय. जेव्हा मी लंडनला जातो तेव्हा मी माझ्या मुलीला शाळेत सोडतो, माझ्या मुलाला विद्यापीठात सोडतो आणि शेवटी माझ्या पत्नीला विद्यापीठात सोडतो आणि मग एखाद्या अशिक्षित माणसाप्रमाणे घरी जातो आणि दिवसभर क्रिकेट बघत बसतो, असंही अक्षय म्हणाला. जबरदस्त चित्रपटामुळे अभिनेता पुष्कर जोग घराघरामध्ये लोकप्रिय झाला. आजवर त्याने अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. बिग बॉस मराठी या शोमुळे पुष्करला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या मुसाफिरा चित्रपटाच्या माध्यमातून पुष्कर एक निर्माता आणि दिग्दर्शक म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आला. या दरम्यान त्याने अनेकदा मराठी चित्रपटांना ऑस्करमध्ये स्थान द्यायची इच्छा बोलून दाखवली होती. नुकतीच त्याने भार्गवी चिरमुलेच्या गप्पा मस्ती पॉडकास्टमध्ये उपस्थिती लावली होती. यावेळी पुष्करने अनेक विषयांवर आपलं स्पष्ट मत मांडलं. मराठी इंडस्ट्रीबद्दल बोलताना पुष्कर म्हणाला, अनेक जण मला म्हणतात तू मुसाफिरा, धर्मा, ए आय अशा धाटणीचे चित्रपट का करतोस, पण मला अशाच प्रकारचे चित्रपट करायला आवडतात. मला माझ्या मराठी चित्रपटांना खूप मोठं झालेलं बघायचंय. माझ्या मराठी चित्रपटांसाठी मला राष्ट्रीय पुरस्कार जिंकायचे आहेत. मला ऑस्करमध्ये जाऊन मराठी बोलायचंय, तिथे मला जय हिंद जय महाराष्ट्र म्हणायचंय आणि हे मी करून दाखवणार. हा माज नाहीये, ही तळमळ माझ्या मनातली एक इच्छा आहे. आज माझ्याकडे जे काही आहे ते सगळं माझ्या मराठी चाहत्यांमुळे आहे. मी हे सगळं बोलताना नेहमीच भावूक होतो, पण हाच माझा स्वभाव आहे. पुष्करच्या या मराठी प्रेमामुळे त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग मालिकेने लोकप्रियतेची एक वेगळीच उंची गाठली आहे. मालिका सुरू झाल्यापासून टीआरपीच्या यादीमध्ये अव्वल स्थानावर आपलं स्थान टिकवून आहे. त्यामुळे ठरलं तर मगला महामालिका म्हटलं जातं. अशा या लोकप्रिय मालिकेतील अर्जुन म्हणजे अभिनेता अमित भानुशाली प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस पडलाय. त्याच्या कामाचं चांगलंच कौतुक होत आहे. सध्या अमितचा एक डान्स व्हिडिओ खूप व्हायरल झाला असून या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या प्रतिक्रियेचा पाऊस पडलाय. अभिनेता अमित भानुशाली हा सोशल मीडियावर खूप सक्रिय असतो. नेहमी त्याचे डान्स व्हिडिओ शेअर करत असतो. अनेकदा तो मजेशीर डान्स व्हिडिओ देखील इतर कलाकारांबरोबर करून चाहत्यांच्या मनोरंजनासाठी शेअर करतो. असा काहीसा बायको बरोबरचा व्हिडिओ अमित भानुशालीने सोशल मीडियावर शेअर केलाय. अजून करा बायको बरोबर व्हिडिओ असं कॅप्शन लिहित अमितने व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला अमित बायको बरोबर सलमान खान आणि सोनाक्षी सिन्हाच्या तेरे मस्त मस्त दो नैन या गाण्यावर डान्स करायला सुरुवात करतो, पण नंतर डान्स करता करता त्याची बायको त्याला मारते. त्यामुळे अमित ती- तिला डोक्यामध्ये मारतो आणि समजावतो, पण बायको रागाच्या भरात खोटी कानशिलात लगावून निघून जाते. अशा प्रकारचा मजेशीर व्हिडिओ अमितने बायको बरोबर केला आहे, जो चांगलाच चर्चेत आलाय. तर असेच रंगतदार किस्से आणि ओटीटी रिलीज जाणून घेण्यासाठी पाहत रहा OTT Dhamaka माझ्यासोबत. आजच्या भागात इतकंच. जय महाराष्ट्र.